नमस्कार मित्रांनो, Har Har Mahadev. आज आपण जाणून घेणार आहोत भारतभरातील महाशिवरात्रीच्या निमित्ताने भरवल्या जाणाऱ्या विविध भव्य यात्रांविषयी. आसामपासून उत्तर प्रदेशपर्यंत आणि हिमालयापासून ओडिशापर्यंत शिवभक्त कशा प्रकारे श्रद्धा व्यक्त करतात याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री हा भगवान शिवाचा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा उत्सव मानला जातो. या दिवशी भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. भारतभरातील विविध तीर्थक्षेत्रांमध्ये या दिवशी विशेष यात्रांचे आयोजन केले जाते. मंदिर परिसरात पूजेचे साहित्य, अक्रोड, कमळाची फुले आणि इतर धार्मिक वस्तूंची दुकाने सजलेली दिसतात. ईशान्य भारत, आसाम. आसाम राज्यातील शुक्रेश्वर मंदिर आणि उमानंद मंदिर हे महाशिवरात्रीला हजारो भाविक भक्तांच्या दर्शनासाठी येतात. या दिवशी विशेष यात्रेचे आयोजन केले जाते. ब्रह्मपुत्रा नदीच्या काठी असलेले उमानंद मंदिर अत्यंत पवित्र मानले जाते. भक्त मोठ्या भाविक भक्ताने दर्शन घेतात. ओडिशा. ओडिशा राज्यात भाविक महाशिवरात्रीला कडक उपवास करतात. ते शिवमंदिरात जाऊन अभिषेक करतात आणि संपूर्ण रात्र जागरण करतात. येथील शिवमंदिरामध्ये विशेष पूजा आणि आरती आयोजित केली जाते. उत्तर प्रदेश वटेश्वर मंदिर. उत्तर प्रदेशातील वटेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रा भरते. विशेष म्हणजे राजस्थान आणि मध्य प्रदेश येथून भक्त पवित्र पाण्याची कावड घेऊन येथे पोहोचतात. ते शिवलिंगावर जलाभिषेक करून आपली श्रद्धा व्यक्त करतात. मध्य हिमालयातील यात्रा. मध्य हिमालय परिसरातही या दिवशी मोठी यात्रा भरते. डोंगराळ भागात असूनही हजारो भाविक कठीण मार्ग पार करून शिवदर्शनासाठी येतात. ही श्रद्धेची आणि भक्तीची अनोखी परंपरा आहे. बारा ज्योतिर्लिंगाची विशेष यात्रा. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भारतभरातील बारा ज्योतिर्लिंगांच्या स्थानी विशेष उत्सव साजरा केला जातो. सोमनाथ, काशी विश्वनाथ, महाकालेश्वर, त्र्यंबकेश्वर अशा पवित्र स्थळांवर लाखो भक्त दर्शनासाठी येतात. या दिवशी मंदिर परिसरात दिव्यांचा प्रकाश, भजन, कीर्तन आणि विशेष आरती यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण होते. विशेष उपक्रम रिवा ते अयोध्या दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस साली रिवा येथून अयोध्या येथे महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्ताने एक भव्य नगारा पाठविण्याचे नियोजन करण्यात आले. अशा प्रकारचे विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम हे महाशिवरात्री यात्रेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जाते. महाशिवरात्री हा केवळ एक सण नाही, तर तो श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक एकतेचा उत्सव आहे. भारताच्या विविध राज्यांमध्ये वेगवेगळ्या परंपरा असल्या तरी सर्वांचे लक्ष एकच, भगवान शिवाची आराधना असते. Har Har Mahadev.
जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच धार्मिक व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत Har Har Mahadev.